काय आणलंय ग ते? काय आणलंय? कुठून आणलंय बाय? हा, कुठून आणलंय? आओ, कुठून आणलंय ग? हा, मला दे ना, मला दे ना, मला दे, मला दे ना, दे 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 अं, दे. येऊ नको तू, येऊ नको. दे म्हणलंय तुला, यायचं नाही, यायचं नाही. तिथं बास, तिथं बास. नाकती. कुठे गेलतीस? कुठे गेलतीस? अहो, नाही, दोन दिवस घरी नव्हती म्हणून व्हिडिओ टाकू शकलो नाही. आज येईल, लाईक करा, सबस्क्राईब करा. दोन दिवसांनी व्हिडिओ पडायला आपला, थोडा लेट झाला. होय बाय, बाय गेलती फिरायला. होय, कुठे गेलती बाय? कुठे गेलतीस तू? कुठे गेलती? धर धर, हे कुठून आणलं? कुणी दिलं ग? तोंडात घालायचं असतंय, तोंडात घालायचंय ते. बाकीचं कुठं आहे ग? बाकीचं दे ना ते दुसरं. हा दे. व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढायचा आहे म्हणा मला व्हिडिओ. व नक्तीचा व्हिडिओ काढायचा आहे मला, नक्तीचा. होय, नक्ती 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 नक्ती. कशी बघाय, कशी बघ, कशी बघाय, हं, कशी बघायली तिला लगेच दिसलं ना. तसं दे ना ते, तसं दे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, या बाय. काय ग? अहं. किती आहे बाबा बक्कळ बाईला खेळायला. हं, जरा ह्याच्यात टाक बरं एक एक. असं करावं लागतंय हो. हं. एक एक टाका लागतंय या नकट. आधी मोठं टाकायचं, हे टाकायचं बघ, असं असं हे टाकायचं. हे नाही वाटतं, थांब थांब, हे नाही, हे आहे, हे हे अगोदर टाकायचं. हा, पुन्हा हे पिवळं टाकायचं, पुन्हा हे लाल टाकायचं, असं टाकावं लागतंय. पुन्हा हे टाकायचं गुलाबी, पुन्हा त्याला हे, पुन्हा हे नाही, हे लाल नाही, हे बी लाल नाही, कोणतं आहे हे?
कलर असे म्हणतात ना ते.
हं?
असे कलर म्हणतात ना, व्हाईट, ग्रीन, केशरी,
हे टाकायचं, पुन्हा ग्रीन टाकायचा, पुन्हा ऑरेंज टाकायचा, पुन्हा ब्ल्यू टाकायचा, स्काय ब्लू.
ब्लू.
पुन्हा ही माकड टोपी लावायची अशी. ईशा झालं बघ, झालं का? नट्ट काढतो आता, काढ. खायचं नसतंय, खायचं नसतंय ते, येडच आहेस. खायचे तर खायचे तर. <laughs> हे बघ, हे बघ.
हा, तू लाव बरं, तू लाव बरं, तू लाव, तू लाव, तू लाव, तू लाव, लावा कर बाबा. हा, बसव तू, बसव, बसव ना. तर भावांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा थोडा mini vlog मध्ये. जास्त व्हिडिओ झाला पण बघत नाहीत. हे नकटीला नकटीला लाईक करीत नाहीत. कमेंट करा हिला काहीतरी.